गणपतीनिमित्ताने mankhatav भाजपचे आमदार jaykumargore Dahiwadi शहरातील गणेशोत्सव मंडळांना भेटी देताना त्यांनी 14 वर्षापासून सर्व धर्म समभावाचा संदेश देणाऱ्या शिवबा गणेशोत्सव मंडळातील गणपतीचे दर्शन घेऊन आशीर्वाद घेतले. यावेळी त्यांनी अध्यक्ष सतीश जाधव यांच्याकडून मंडळाची माहिती जाणून घेऊन माता भगिनी गणेश भक्तांना संबोधित केले.
गणपती बाप्पाच्या आशीर्वादानं ती म्हणजे भाऊ तुम्ही आता आमदार म्हणून मगाशी मध्ये पुकारलंय, पुढच्या इलेक्शनला भाऊ तुम्ही या मंडळात मंत्री म्हणून आला पाहिजे. हे फक्त आम्हाला गिफ्ट तुम्ही द्या, आमची बाकी काही अपेक्षा नाही. भाऊंना आपल्याला 2024 भरघोस मताने भाऊसने आपल्याला निवडून आणायचं आणि मंत्री म्हणून या मंडळात आणायचं आहे. आणायचं आहे का नाही? मी एवढं भाऊ बोलतो आणि थांबतो. जय हो, जय महाराष्ट्र.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.